राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Lokshahi Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
नमस्कार, पुन्हा एकदा महोत्सव फेरो Lokshahi Maharashtra news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. आज आपण आता पुन्हा एकदा सांगोला तालुक्यातील शेंबडे वस्ती म्हणजे नगरपालिकेच्या हद्दीमध्ये जे शेतकरी येतात त्या शेतकऱ्याच्या रानामध्ये आपण आता सध्या उभा आहेत. आपल्यासोबत सर्व शेतकरी आहेत. तर विषय असा होता की शक्तीपीठ महामार्गाचा विषय जो आहे त्या शक्तीपीठ महामार्गासंदर्भात आज दिनांक सव्वीस जून रोजी तहसीलदार सांगोला व प्रांताधिकारी यांच्या अधिकाराखाली बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये काही शेतकरी गेलते, काही शेतकरी गेले नव्हते. परंतु त्या संदर्भात आता ॲक्च्युली शेतकरी ज्याच्या जमिनी या शक्तीपीठ महामार्गामध्ये जाणार आहेत ते शेतकरी ॲक्च्युली काय म्हणतात, त्यांची प्रतिक्रिया काय आहे, त्यांची भावना काय आहे जमिनीबद्दल, तर त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. कोण बोलते पहिल्यांदा? नमस्ते, तुमचं नाव सांगा.
नमस्ते, माझं नाव काशलिंग विठ्ठल सरगर.
हां,
मी सांगोलचा रहिवासी आहे. मी शक्तीपीठ बाधित शेतकरी आहे.
बरं, तुमची जमीन जाणार आहे?
अ, म- माझी दोन एकर जमीन जाणार आहे.
जाणार आहे, बरं.
हां, ते अ, फळबाग लागवडीची जमीन आहे.
बरं.
अ, सध्या शासनाने अजून रेट जाहीर केला नाही.
बरं.
तरी शासनाने प्रति एकर नगरपालिका हद्दीत असल्यामुळे एकरी चार कोटी रुपये भाव द्यावा ही आमची मागणी आहे. नसेल तर आम्ही अ, सामायिक संयुक्त मोजणीला विरोध करणार आहे. त्यांनी जाहीर तारीखसुद्धा जाहीर केलेली आहे, एक तारीख एक जुलै. तर आम्ही एक जुलैला अ, त्यांना विरोध करणार आहे. त्यांनी आधी भाव जाहीर करावा ही हीच आमची मागणी आहे.
बरं, असं हे इथं दिसतंय ना तुम्हाला, हे ती खुणा करून गेलेले आहेत. हे बघू शकता, हा पोल आहे.
आम्ही रानात नव्हतो खुणा करून गेले, हा, माहिती नव्हत्या खुणा केलेल्या.
म्हणजे तुम्हाला माहिती सुद्धा नाही तेव्हा ही खुणा करून गेलेले.
ती आली असती तर आम्ही करू दिल्या नसत्या खुणा त्यांना.
बरं बरं बरं, ती खुणा तुम्हाला माहिती नसताना करून गेले.
माहिती नव्हत्या म्हणून करून गेली ती खुणा.
बरं बरं, तुमची काय प्रतिक्रिया आहे बाबा? म्हणजे
आमची प्रतिक्रिया तीच की आमचा भाव म्हणला त्या पद्धतीने चार कोटी रुपये एकराला बाजारभाव द्यावा आम्हाला. नगरपालिका हद्दीत इथं असताना आमचं खरेदी खत बा भावांचं साधं खातेपूट करायचं झालं तर स्टॅम्प ड्युटी आमच्याकडून हो म्हणून घेते ती आणि बाजारभाव कमी काढते ती.
बरं बरं
त्यामुळं आमची एक निर्मळ इच्छा आहे की आम्हाला चार कोटीने एकरी बाजारभाव द्यावा, त्याने रेट द्यावा होता. आमचा काय रस्त्याला किंवा महाराष्ट्राच्या विकासाला आमचा विरोध नाही.
बरं
आमचं एवढंच मत आहे की सगळ्या शेतकरी आज आर्थिक अडचणीत, सगळीकडे अडचणीत आहे, त्या सरकारनं त्यांना अडचण आणू नये. सरकारनं त्यांना एकरी चार कोटीचा मोबदला देऊन रस्ता कधीही करू द्या, आमचा त्याला विरोध नाही.
बरं, तुमचं काय म्हणणं आहे? मन शेंबडे.
शेंबडे हां.
बरं, तुम्ही काय आता एक शेतकरी आहे तुम्ही, तुमची जमीन जाणार आहे, तर तुमचं काय म्हणणं आहे? एक महामार्ग होणार आहे.
महामार्गाला आमचा काय विरोध नाही, फक्त त्याचा काय मोबदला द्यावा.
मोबदला.
हे जमीन जर गेली तर पुन्हा मुला लेकरांनी का खावं?
हां बर.
ह्यासाठी आम्हाला याचा जमिनीचा मोबदला मिळावा, आम्हाला काय सरकारचा विरोध नाही.
हं. म्हणजे योग्य तो मोबदला दिल्यावर तुम्ही जमीन द्यायला तयार आहे का?
होय होय.
तयार आहे.
हां, आता काय ह्यांनी सांगितली चार कोट.
किती मोबदला मिळाला पाहिजे? म्हणजे ह्या पोरांनी सांगितलं त्या पद्धतीने मिळालं पाहिजे.
हां, चार मिळावा पाहिजे.
बरं, आता तुमचं हे जे घर आहे तुमचंच आहे घर, मग ते आता घर ह्यामध्ये जाणार आहे, तर तुमचा आता बंगला जाणार आहे.
हा, घर जाते पूर्ण रस्ता.
ॲक्च्युली ह्यांचा बंगला या शक्तीपीठ महामार्गामध्ये आता नुकताच बांधलेला.
घराला चाळीस लाख रुपये गेले त्या
किती दिवस झाले
वर्ष होया होयाच आहे अजून.
सांगा, किती दिवस झाले?
तर एक दोन वर्ष झाले.
दोन वर्ष झालं बंगला बांधून.
दोन बांधून.
आता हा नवीन कोरा बंगला ह्या शक्तीपीठ महामार्गाला जाणार आहेत. ते द्यायला तयार आहेत, पण त्यांचा मोबदला योग्य ते त्यांनी मागते त्याप्रमाणे दिला तर आम्ही ते शक्तीपीठ महामार्ग करू देऊ, असं बरोबर का?
बरोबर आहे, बरोबर.
तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं काय, आमची हिर जाते पाण्यात, हिरीचा दुप्पट तिप्पट फ फायदा त्याचा करून द्यावा.
बरं हं.
मोटरा आहे त्या त्या मोटराचा काय मार्ग लावून द्यावा.
बरं,
आणि योग्य बा सगळ्यांनी सांगितलेलं आहे त्याचं ते सगळं द्यायला तयार.
आता काय पीक आहेत रानात?
रानात आता मका आहे, डाळिंब, आंबा,
हं. बरं, त्याची सुद्धा भरपाई मिळाली पाहिजे.
भरपाई मिळली पाहिजे.
बरं बरं बरं. ही शक्तीपीठ महामार्ग करताना तुम्हाला काय विचारात घेतलं होतं का तहसीलदार ह्यांनी सगळे? कोणी बोला की बोला. हां बोला, बिंदास बोला, बिंदास बोला.
नाही नाही, काय नाही, आम्हाला काय विचारलेलं वगैरे काय नाही त्यावेळेस
हां,
विचारलेलं नाही किंवा अधिसूचना
विचारलेलं नाही, अधिसूचना नाही.
विचारले
ही पोल रवताना सुद्धा कोणी सांगितलेलं नाही किंवा काय काय नोटीस नाही.
तुम्हाला नोटीस काय तसं काय नाही?
अहो आम्ही त्याला हरकती दाखल केलेल्या आमच्यावर, त्याच्यावर सुनावणी झाली नाही.
कायदेशीर त्याच्यावर सुनावणी झाली नाही.
हरकती आम्ही वर्षापूर्वी दाखल केलत्या
हरकत येऊ आम्ही दिलेल्या
बर बर
मंगळवेढा प्रांत ऑफिसला जाऊन, त्याच्यावर अजून सुनावणी नाही, डायरेक्ट येऊन पोल रवले.
पोल रवले.
त्यांच्या आम- त्याच्या आमच्याकडे पोचसुद्धा आहे.
हां, पोच सुद्धा आहे त्या हरकतीची आमच्याकडे.
मग तुम्हाला असं वाटत नाही की बाबा तुमच्यावर लादला जातो या रस्ता?
लादलाच आहे ते आता. मो योग्य मोबदला नाही दिला तर रस्ता लादल्यासारखाच आहे ना तो.
बर
लादला तर आमच्या मुलाबाळांचं आमचं आयुष्याची माती आण जाते आमचं, का पुन्हा माती खायची काय आम्ही?
हं. बर
आमचं एकच सरकारला म्हणणं आहे की हा प्रकल्प शेतकऱ्यावर लादून न करता त्यांना योग्य
हं.
त्यांना योग्य विचारात घेऊन योग्य मोबदला देऊन करावा.
विचारात घेऊन आणि योग्य मोबदला देऊन करावा. त्यांना कोणाची अडचण येणार नाही. आणि जरी त्यांनी रेट नाही जाहीर केला तर त्यांना संयुक्त मोजणी करण्यास खूप अडचण होणार आहे.
बर बर. एकंदरीत ह्या सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं एकच आहे की योग्य तो मोबदला द्यावा, अन्यथा हा महामार्ग करू नये असं त्यांचं म्हणणं आहे. एकंदरीत महामार्ग करायचा असला तर एकंदरीत रेट जाहीर केला पाहिजे. आम्हाला सर्वता सर्व माहिती देऊन ह्या जमिनीची किंमत जाहीर करावी. आम्ही म्हणतोय त्याप्रमाणे बाजारपे बाजारभाव.